महाविकास आघाडीनं राज्यात झालेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बंडानंतर प्रत्येक जागी महायुतीच्या तोडीस तोड असा उमेदवार देण्याची रणनीती आखली. kolhapur जिल्हा म्हणजे राज्यातील राजकारणात महत्त्वाचा भाग असलेला जिल्हा. त्यामुळेच लोकसभेसाठी kolhapur जागेवरून थेट शाहू घराण्याच्या सदस्याला उमेदवारी देण्याचं महाविकास आघाडीने ठरवलं. उमेदवार ठरला पण कोणत्या पक्षातून कोणत्या चिन्हावर निवडणूक लढवायची हे काही ठरेना. kolhapur च्या जागेवरून शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये काही एकमत होत नव्हतं अशी चर्चा होती. कारण शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी देण्यासाठी kolhapur जागेसाठी काँग्रेस आग्रही होती, तर शिवसेना ठाकरे गट kolhapur ची जागा लढवण्यावर ठाम होती. तर त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाने महाराज यांनी मशाल चिन्हावरच निवडणूक लढवण्यासाठी आग्रही होती. परंतु आता महाविकास आघाडीचा kolhapur loksabha मतदारसंघाचा हा तिढा अखेर सुटण्याच्या मार्गावर आहे. या वादावर तोडगा काढण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शरद पवार यांची महाविकास आघाडीच्या नेत्यांनी भेट घेतल्याचंही समजतंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून kolhapur ची जागा काँग्रेसला सोडण्यास सहमती दर्शवण्यात आली आहे. त्यामुळे kolhapur loksabha मतदारसंघात महाविकास आघाडीकडून शाहू महाराज मैदानात उतरणार हे जवळपास निश्चित झालंय. या जागेच्या बदल्यात काँग्रेसकडून सांगलीची जागा शिवसेनेला सोडण्यावर एकमत झालं आहे. त्यामुळं महाराज kolhapur ची जागा महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या वतीनं लढवणार आहेत अशी चर्चा रंगली आहे. परंतु kolhapur जागेसाठी होणारी निवडणूक ही अटीतटीची अशीच होणार आहे. महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे संजय मंडलिक यांनाच पुन्हा मैदानात उतरवण्याच्या तयारीत महायुती आहे. जागांची आणि उमेदवारांची अंतिम यादी येत्या 2 ते 3 दिवसात समोर येईलच. त्यानंतर सगळं चित्र स्पष्ट होईल. Lokmat.comसाठी kolhapur हून मी दुर्वा दळवी.